आज काय जेवायला बनवले मग?
कोलबी.
कुठली? बारकी, मोठी, पाताल, जाडी?
मोठी बनवली.
मोठी बनवले. झाला काम.
थांब ना, आपण मारते ना. घे आता.
या काय आणल्यान? भजी आणल्यान. हे बटाट्याचं चिप्स, फिंगर चिप्स आमच्या हॉटेलमध्ये याच्यापेक्षा भारी बनतात नाही, रेडीमेड कसलं काय नाही. कुठला कुठला मासा करणार जरा सांग.
जो काय मग?
यो हात बघले का? So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळे मंडळी, बरे आहेत की नाही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला गाईज, मस्त आता जस्ट सकाळ झालेली आहे माझी आणि तर नाश्ता वगैरे करून घेऊ आधी आणि मग निघू. आज बहिणीला आणायला जायचं आहे, जेवायला बोलवलं तिने आणि तिलाच आम्ही साथेला बोलवलं आहे. रविवारी आमची साथ आहे, बहिणीला आणायला जायचं आहे. तर बघूया तिने काय काय जेवण बनवलेलं आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करा आणि शेअर करा. बघूया तिकडे जाऊन आता. चला गाईज, फिनिश केलेलं आहे मस्तपैकी चहा, बटर, अंडी तीन खाल्ले आणि तीन ठेवले. आणि आज मस्तपैकी शेंगा. आज काय उपास आहे का काय काय माहिती नाही, शेंगा बनवल्या मस्त खाय. तीनच अंडी खाली कारण ती बनिष्ठ जाऊन जेवायचा. हां, रेडी झाले, आता दाखवतो आता तिकडे जाऊन तुम्हाला. ओके गाईज, तर मस्तपैकी आता गाडी पुसायला घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. जरा नवरीला मस्त या काय रे बाबा, माशी होती नशीब. आणि तुम्ही कालचा डान्सर बघलाच असेल, आवडला कांडी कसा तुला फीडबॅक आले ना? लय लोक चांगला बोलले का डान्सर लय भारी डान्सर. एक स्टेप होऊन दे का, एकच स्टेप मारते का एखादी? अरे बाबा, तुला बेकार कमेंट आले ना, बघले का? कमेंट नाही बघले तुम्ही?
बघितलं ना.
तुळशीचा पाला खाते काय?
तुळशीचा पाला खाल्ल्याने शरीर चांगला दिसतो, आरोग्यासाठी चांगलं आहे.
शरीर चांगला दिसतं का? मला वाटलं शरीर चांगला राहतो.
नाही, योग्य निरोगी होते शरीर. तुम्हाला काय माहिती आहे शरीराचा काय?
आम्हाला काहीच माहिती नाही म्हणून तुमच्याकडून माहिती घेतो सर.
थोडसा फिरले नाही मी,
सायन्स शिकले बोल ना, सायन्स शिकले.
काय शिकले नाही, आठवी शिकला तुम्ही ना, बाबू कोणता पेन नाही, हे नाही, अडाणी असं नाही. माझ्याकडे या, मी ग्रॅज्युएट झालेलो आहे.
डबल ते पण.
शिकवतो तुम्हाला.
चला गाईज, निघालो आता मस्त बहिणीकडे जायला. चला काय जेवायला बनवले त्या बघू मस्त पैकी ना, मस्त जेवून येऊ.
ओके गाईज, आणि आलेलो आहे आता डिझेल भरायला इथं. तर आज आता डिझेल भरून घेऊ पहिले, गाडीची सोय करू, त्याच्यानंतर मग आपली सोय करू. तर चला गाईज. खतरनाक वातावरण झालेलं आहे मस्तपैकी आणि आता पोचलेलो आहे आपण, पोचतच आहेत वसार गावामध्ये गाईज. आणि इथून असा मस्तपैकी लेफ्ट टर्न मारणार आहोत, उजव्या हाताला असा कचकन वळणार आहोत. फायनली गाईज पोचलेलो आहे. हे बघा, हे रोड बघा बाबा, गाडी टाकायला भीती वाटते इथल्या. आणि मी तिला एकचा टाइम दिलेला आहे ना, आता वाजले ना बघा किती, वैतागली असेल. आणि रोड बघूनच गाडी टाकायलाच भीती वाटतं, एवढं एवढं रोड. चलो गाईज, पोचलो आपण. आज काय जेवायला बनवले मग?
कोलबी.
कुठली? बारकी, मोठी, पाताल, जाडी?
मोठी बनवले.
मोठी बनवले बाबो. मग जरा मागे हो ना. हा, एवढ्या जवळ येतं तू, नाकांचा शंभूर पण दिसत. <laughs> आता इकडे लवकर ये. ए रुई, येतं का नाही? काय घेऊन ये खायला? काय बघू, काय बर्गर आणले?
नाही.
या काय आहे?
आज तर मोठी कोलबी.
मग या काय कोलबी आहे ही?
कोलबीची.
असं नाही भारी. या काय बनवले तुम्ही सांग म्हणा.
हा?
या काय?
कोलबी.
ही कोलबी आहे का अशी? मटण कसं बनवशील मग?
अरे थांब ना.
हे आणि बघा गाईस, कधीच्या तोंडान बोटा घालून ठेवल्या आणि बोटा घालायची सवय काय तुटं नाही. ती तर जेनेटिक्सच आहे. ई ई ई पण बोटा घालायची तोंडान, यो पण तोंडान बोटा घालून. हा, अजून अजून बोटा चुकते ना, बरोबर का? मागं पाराच आहे का तुला? दिसते का तू? दिसते ना ते बघ. हा, दिसते याच्यान. तुझ्या बोटाला मिरचीच लावायला लागेल. याच्या पण बोटाला मिरच्या लावायला लागेल ना बाग. तर काय मस्तपैकी जेवण वाढलेलं आहे समोर, आता दाखवतो तुम्हाला. बे, तू जेवणार आहे का? अंगण आले का तुझ्या? हा, तर बघा काय मस्तपैकी कोलबी बनवले, मटण बनवले, पुऱ्या, भात. चला गाईज, मस्तपैकी जेवण करून घेऊया आपण आणि कल्टी मारू मस्त. आमचे भाऊजी पण बसले आणि मी पण आता जेवण करून घेतो. तुम्ही काय घेतलं भाताच्या बरोबर जेवायला?
नली.
नली आवडतो तुला?
खाऊन नको नली.
कशी खातं दाखव जरा.
वरून दाखव, वरून. ते बघ, कपडा घाण केला. वरून दाखव ना नली. वरता येते का नाही?
तीन आली घे, तीन आली घे.
गोला आहे का त्यानं? गोला आहे बघ. झाला का? भारी का? मला दे ना मग एक नली.
वाघे.
ही नली दे ना मला.
खाई.
तूच खाशील का? ही दे ना मला, दे ना. असं असं घे. ओके ओके गाईज, मस्तपैकी झालेलं आहे जेवून. जेवू ना मग, जेव ना. तुला कोण काय बोलले का मम्मीने?
राशन पण यायला लावले.
बघू बघू काय लावले.
नली. ही बघ, छोटीशी नली.
<laughs> कोण बोलला तुला? मम्मीने मोठी नली ठेवली मम्मीला. मम्मीने मोठी नली ठेवली.
मी खाल्ली छोटी नली.
वा, नाईस. सगळा भर, नीट भर. ते बघ अजून, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ते कसा?
ए, ए, ए. पाय धरले.
कोणाचा?
जा ने, जा हॅलो.
थांब ना, मारते ना.
जा.
मारी का बघ, बघ.
बघ आता, बघ, बरोबर मारला. जा, मस्त आता, एकदम भारी, एक नंबर.
जा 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 लवकर.
घे आता.
ओके गाईज, निघालेलो आहे मस्तपैकी आता. चला, घेतलेली आहे बहिणीला आणि चाललो आता घरच्या घरा. आणि हिला आम्ही रोडमध्ये सोडणार आहे. ओके, तू बोटा चूक नाही तर काय पण चूक, तुला आम्ही रोडमध्ये सोडणार आहे. जा जा.
चल.
चल, तुझा काय काम नाही, उठ. आणि ऊन नको करू, चल निघ. इथेच थांब, इथेच थांब, तुला तिकडे जायचं आहे. जा जा बुटा. चल, जायचं मा, निघायचं आपण. चल मग.
हा, चला.
ओके, फायनली पोचलो गाईज मस्तपैकी. बुंडा आमलाय जाम. एवढा शीटवर बसून गाडी चालून. काय पाहिजे? यो पण आमलाय, झोप काढली आणि ते एक अख्खी ते आणले चिवडा, लसूण चिवडा. हे काहीतरी आणले, बघा, बघायचं काम करा, मला तर काय समजच नाही. या काय आणले? भजी आणल्यान.
खेळते.
ये काय काय बोलतात बायाला?
मायरी.
हां, आणि या हे बटाट्याचं चिप्स, फिंगर चिप्स आमच्या हॉटेलमध्ये याच्यापेक्षा भारी बनतात नाही, रेडीमेड कसलं काय नाही. आणि चॉकलेट आहेत मस्त. ही चॉकलेटा काय लय खतरनाक लागतात.
मला खेळ ना.
बघू एक खाऊन मी पण दाखवतो मस्त. गाडीचा सीट मागवले अख्खा चॉकलेटान.
का?
मला खेळले ना.
कोण?
मस्तपैकी खाऊन घेतो काय. चला, आपल्याला जिमला पण जायचं आहे.
आता थांब, मासं करायचे.
कुठला मासा करणारच?
यो कोण मग?
कुठला कुठला मासा करणारच जरा सांग.
यो काय मग?
यो हात बघले का? काय ग,
ना.
एक रट्टा भेटेल असा.
खेळाती मला.
चला काय, निघूया, जिमला पण जायचं आहे. लेट होईल नाही तर परत यायचं आहे, चाऊल घेऊन यायचं आहे परत. चला, जय बजरंगबली, जय हनुमान, तोडे दुश्मन की नाही. जय श्रीराम, जय हनुमान, पाच, जय बजरंगबली, सहा, जय श्रीराम.
आपला मंत्र घे ना.
गाईस, खतरनाक फिलिंग आली गाईस, एवढी खतरनाक फिलिंग आली ना हो, उद्या हागायलाच बसायचे वांदे होते. ओके, झालेला आहे वर्कआउट आणि निघूया. बेकार पाय दुखतात गाईस. तर चला आता घरी जाऊया, फ्रेश होऊया आणि हॉटेलवर पण जायचं आहे माल घेऊन. Okay, let's go. चला गाईज, ओके, मस्तपैकी झालेलं आहे, चहा वगैरे पिलेला आहे फ्रेश होऊन आणि आलेलो आहे इथं रुहीला आईस्क्रीम घ्यायला, वेदला आईस्क्रीम घ्यायला. आता आईस्क्रीम वगैरे घेतलेले. अजून काय घ्यायचं आहे का? बघू तुझा होट बघू, कोणी पप्पी बिप्पी घेतली का? नाही नाही नाही, लाल नाही.
लाल झाले तिच्यावर.
काहीतरी केले.
अरे रचना आहे ग.
<laughs> चला गाईज, घेतलेलं आहे. बाबा, तुला कांडी घ्यायचं असेल तर घे, आपला डान्सरच तू. <laughs> घे, याला एक पाचवाली कुल्फी द्या.
चला, अजून काय काय नाही, बस जाम खाला, जाम खायला घेतले, जास्ती बी नाही घ्यायचं ना. तिकडे काय नवीन आहे का डब्या? दोन तीन डब्या तर डब्या पण द्या म्हणा, चांगले असतील द्या. गाईज, हॉटेलवाल्या जायचा होता घरी. हे बघा, सर्व्हिस करायला लागतं. पोऱ्याला हाकलले, एकटाच होता. कस्टमरला उलट बोलत होता, दिला हाकलून. आता काय वेटर एकच पडले तर माना सर्व्हिस करायला. या बघा इकडे तर सर्व्हिस करता. न घरी पण जायचा होता. रुहीला आईस्क्रीम वगैरे आणलेली, ती सगळी गाडीनेच राहिले. आता जाता न देता. चला आयला. ऑफ शोल्डर टॉप घातले का तुम्ही? हा. आणि काही फायनली आलोय मस्त आणि कस्टमर बसले, लगेच जाऊ आपण जेवायला बसले. जेवायला काय घेतले काय माहिती, खपला वाटतं. पनीर चिल्ली पाहिजे का तुला? हानू का? नरम झाली ती, फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. हे पण घे.
खाऊन दे तिला आता.
<laughs> ही पण आईस्क्रीम आहे, घे.
ते काय? नरम झाली पण हो.
चड्डी कुठे आहे आपली?
तुम्ही ठेवले आणि ठेवायची ना.
गाडी नव्हती. चड्डी कुठे?
हा बरोबर, चौऱ्या सर आल्यापासून ते गाडीन झाल्यावर.
हा का? चड्डी कुठे? चला गाईज, निघूया पटापट, जायचं हॉटेलवर, कस्टमर बसले.
पैसे आणि म्हणली जिंकले.
पैसे कुठे? हा गे. आता पडलो असतो, खरंच पडलो असतो, लय जोरान पडलो असतो मी आता. बरं झालं सांगलं ते खाली. चला गाईज, निघूया.
कागद टाक.
मला एक चॉकलेट दे ना, तो भारी आहे का चॉकलेट घेऊन ये. तर आलेलो आहे आता मस्तपैकी घरी आईस्क्रीम वगैरे देऊन भाचीला आणि आता हॉटेलवर आलेलो आहे. तर जाम रश झालेली आहे इकडे, काय सांगू तुम्हाला, जाम बेकार रश झालेली आहे. ऑर्डरी सगळ्या सगळ्या गॅस चालू आहे, सगळ्या शेगड्या चालू आहे, सगळ्या ऑर्डरी चालू आहे. ह्यो टाकलेला आहे काय चिकन तवा फ्राय. आणि विष्णू नेपाली बघू शकता तुम्ही, आज त्याच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे. <laughs> चांगलं घसा का रे? काय सांगता, चांगलं गॅस. विष्णू, तूने वो कांडी का डांस देखा? अरे यार, तो देखना मागताय तू कांडी का डान्स देख चल का. तर चला गाईज, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. जर अजून नवीन रेसिपी पाहिजे असेल तर ते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा कुठली रेसिपी पाहिजे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. जाम ऑर्डर आहेत गाईज, ऑर्डर मारायला लागतील. भेटूया, फिर मिलेंगे ब्रेक के बाद. I love you guys.